सर्वांना shree Swami Samarth. तर बघा, स्वामी सांगतात, मनुष्याच्या कृत्याचा खरा परिणाम त्यांच्या अंतःकरणावर मात्र होत असतो. ज्याचं मन शुद्ध आहे त्याला देव जवळ घेतो. मन शुद्ध झालं, अंतरात्मा शांत झाला तर जगण्याची दिशा मात्र बदलते. आयुष्य खूप थोडं आहे पण तेवढं सुंदर आहे. ते सुंदर घडवायचं असेल तर राग, द्वेष, झुंड या गोष्टी बाजूला ठेवा. चुकीचं पाऊल उचलू नका. प्रायश्चित्त करा, आत्मपरीक्षण करा आणि गुरुदेवाचं नाव जपत पुढे चला. कारण खरी मुक्ती, खरी शांती आणि खरं सुख हे याच मार्गानं मिळतं. तर हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या युट्यूब चॅनलला. सर्वांना shree Swami Samarth. सकाळी सकाळी सुंदर अशी देवपूजा झाली आणि माझं देवघर दाखवून तुमचं सर्वांचं अगदी मन सुरुवातीलाच मी प्रसन्न करत असते. छान वाटतं असं देवघर बघितलं तर. सर्व देवांना फूल वगैरे अर्पण करून झाले, छान असे अभिषेक करून झाले. खूप दिवसांनी वस्त्र वगैरे सुद्धा चेंज केलेलं होतं, कारण आता दत्त जयंतीला सुरुवात होणार आहे सप्ताहाला आणि दत्त जयंती सुद्धा जवळ येणार आहे. म्हणून म्हटलं चला वस्त्र वगैरे चेंज केले. जे काही सर्व देव होते ना ते छान असे स्वच्छ घासून घेतले, कारण आता थोडाही वेळ नसणार आहे, म्हणजे थोडाही वेळ राहणार नाही. आणि पूर्ण शेड्यूल मात्र आता बिझी असतं, कारण आपण या सहा महिन्यामधून जो आपला सप्ताह होत असतो ना त्याच्यामध्ये आपण पूर्ण आपलं जे काही आहे ते पूर्ण बळ तिथे लावत असतो, छान अशा सेवा करत असतो, जेणेकरून आपल्याला पुढच्या सहा महिन्यापर्यंत एनर्जी आहे ना मात्र ती छान अशी टिकून राहते. म्हणून मग सकाळी सकाळी जी कामं होती आता ती आवरायला सुरुवात केलेली आहे, कारण आता शुक्रवारपासून आपला दत्त जयंती सप्ताह सुरू होणार आहे. गुरुवारच्या सुद्धा मार्गशीर्ष महिन्याच्या सेवा असतात, त्याचा सुद्धा ब्लॉग्स मी तुम्हाला लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करेन. तर बघा, तुम्ही जर असं बघितलं तर इतकं छान असं वाटतं ना, अशी छान छान सेवा केल्या, देवपूजा केली का छान प्रसन्न वाटतं. त्याच्यानंतर लगेचच मी ते स्वयंपाकाला लागले. स्वयंपाकामध्ये मला तुरीचे दाणे आणि वांगं बनवायचं होतं. ही सिंपल पण तेवढीच टेस्टी बनणारी ही भाजी खूप छान लागते. अशी जर तुम्ही बनवली नसेल तर अगदी नक्की एक वेळेस ट्राय करा. तुरीच्या शेंगा जर तुम्ही बघितलं तर गावाकडे तर शेतामध्ये खूप जास्त मिळतात, पण मार्केटमध्ये सुद्धा आता अवेलेबल झालेल्या आहेत, म्हणून आम्ही सुद्धा बाजारातूनच आणलेल्या होत्या. आणि सुरुवातीला तुरीचे दाणे आणि वांग छान असं तेलामध्ये फ्राय करून घेतलं, थोडा वेळ झाकण ठेवलं म्हणजे वांग आणि दाणे दोघं इतके छान आणि अगदी मऊसूत होऊन जातात. त्याच्यामुळे जी काही भाजी आहे ना ती सुद्धा लवकर शिजण्याला मदत होते. म्हणून ते असं व्यवस्थित फ्राय करून घेतलं. याच्यामध्ये दोन मिरच्या, दोन ते तीन मिरच्या होत्या, थोडंसं जिरं, लसूण आणि शेंगदाणे मिक्स असं वाटून घेतलेलं होतं, थोडंसं कोथिंबीर आणि हिरवं वाटण बनवून घेतलं. हिरवा मसाल्याची भाजी म्हटलं चला खूप दिवसांनी खायची खायची आहे, कारण आता हिरव्या भाज्या तर आपण खाऊ शकतो, पालेभाज्या खाऊ शकतो, मात्र वांग आता बंद होणार आहे.
मग शुक्रवारपासून वांग बंद होणार आहे म्हणून म्हटलं चला आजच सकाळी सकाळी छान असा तुरीचे दाणे आणि वांग बनवून घेऊ, जेणेकरून आपल्याला सुद्धा खायला मदत होईल. आणि मला तर खूप जास्त ही भाजी आवडते आणि सात ते आठ दिवस आता बऱ्याचशा भाज्यांचा आपण त्याग करत असतो आणि हेच खरे आपली परीक्षा असते. आणि सेवेमध्ये सुद्धा तितकंच मन आपलं रमून जातं. म्हणून आपण काय खातो, काय पितो, कुठे जातो यापेक्षा आपण सेवा किती करतो आहे किंवा आपल्याला मिळणारं ऊर्जा किती प्राप्त होते आहे ही तितकीच महत्त्वाची आहे. त्याचबरोबर इथे थोडंसं जे काही गरम पाणी केलं, कारण गरम पाणी केल्याच्या नंतर भाजीला एक वेगळी टेस्ट येते. थोडंसं मीठ टाकलं आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी भाजी शिजू दिली. आणि बाकीची कामं होती, तूपसुद्धा काढायचं होतं आणि तुमच्यासोबत एक विषयावर सुद्धा मला बोलायचं होतं. तर बघा काय आहे ना, आपण प्रहर करतो, प्रहराच्या सेवा घेतो किंवा बऱ्याचशा अशा सेवा आहेत त्या आपण करत असतो, छान छान सेवा करत असतो आणि त्याच्यामुळेच काय होतं ना, आपला मार्ग आहे तो लवकरात लवकर लागत असतो. तर इथे बघा सुंदर सुंदर माझ्या ज्या काही गोष्टी होत्या त्या करून झाल्या, छान अशी भाजी करून झाली. दिवसभराची कामे होती, कारण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता गुरुचरित्र पारायण आहे आणि जी काही छोटी मोठी कामे आहेत ना ती मात्र आवरण्यासाठी मी सुरुवात केलेली आहे, कारण नंतर ही जी काही कामे आहे ती माझ्याने अजिबात आवरली जाणार नाही. म्हणून म्हटलं चला सं दुपारची जी कामे होती ती आवरली, संध्याकाळचा स्वयंपाक मात्र थोडा लवकरच उरकून घेतला, कारण संध्याकाळी त्या सहा नंतर खूप सारा अंधार पडत असतो. संध्याकाळी स्तोत्र मंत्रांचं पठण किंवा देवपूजा आणि आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे म्हणून काही बाकीच्या सेवा सुद्धा असतात, ते मी तुम्हाला एका छानसा ब्लॉग मध्ये तुम तुमच्यासोबत नक्की शेअर करेल का आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणकोणत्या सेवा करायला पाहिजे. पण त्याचबरोबर सांगते का हो इथे थोडीशी गडबडच होती कामांची, म्हणून म्हटलं चला जे काही तूप आहे ते सुद्धा काढून घेऊ, कारण आपण प्रत्येक महिन्याला छान छान असे सत्यनारायण करत असतो, प्रत्येक पौर्णिमेला आपण सत्यनारायण करत असतो. त्याचप्रमाणे आपला श्रावण महिना तितकाच जितका महत्त्वाचा आपल्याला श्रावण महिना असतो तेवढाच महत्त्वाचा आणि पवित्र आपल्याला मार्गशीर्ष महिना सुद्धा असतो. म्हणून त्यासाठीच मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा आता सत्यनारायण येणार आहे किंवा बरीचशी काही सणवार असं आपण म्हणू शकत नाही, पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये सत्यनारायण असणारच आहे. किंवा कोणी अचानक आलं किंवा आपल्याला काही गोड खायचा विचार झाला किंवा वरणपोळी केली तर अशा वेळेस तूप मात्र लागतंच. आणि मागच्या वेळेस मी तूप बनवलं होतं, पण थोडंसं ते जास्त तापलं गेल्यामुळे थोडंसं काळा कलर आलेला होता, मात्र ते अगदी थोडंसं होतं म्हणून लवकर संपलं सुद्धा. आणि म्हटलं चला आता सप्ताह सुरू होण्याच्या आधी जी काही साय काढलेली आहे ना ही आवरून घेऊया, जेणेकरून ही साय नंतर खराब होईल आणि मग ती खराब झाली तरी मला मध्येच त्याला हात लावता आला नसता किंवा तिच्यासाठी वेळ काढता आला नसता. म्हणून म्हटलं चला आधी लवकर छान असं तूप बनवून घेऊया. आणि तूप सुद्धा इतकं छान झालं होतं ना, आणि माझ्याकडे रई वगैरे नाहीये आणि थोडंसंच तूप असतं, त्याच्यामुळे मी लवकर म्हणजे आठ ते दहा दिवसामध्ये ती साय आहे ती काढून घेते. थोडं थोडं का होईना पण लवकर काढते, म्हणजे लवकर ती साय खराब होत नाही आणि तूप सुद्धा आपलं वेस्ट जात नाही. आणि घरचं ते घरचं असतं, आपण किती प्रयत्न केला तर आपल्याला जे घरचं मिळतं ना त्याचं मोल नसतं.
आणि जे बाहेरून आपण आणतो तर पावशेरमध्ये इतकं कमी तूप मिळतं आणि तितकंच महागसुद्धा. आणि आम्ही दोघं असल्यामुळे एवढं तूप लागत सुद्धा नाही, म्हणून जेवढं दूध घेते त्याची साय वगैरे काढून ठेवते. आणि दूधसुद्धा गोठ्यातलं असतं, अगदी प्युअर असं गोठ्यातलं दूध असतं. त्याच्यामुळे बघा साईचा गोळासुद्धा आठ दिवसाची साय आहे फक्त. तर आठ दिवसाच्या ह्याच्यामध्ये इतकं छान असं तूप निघालं होतं आणि गोळासुद्धा तितकाच मोठा आणि अगदी मस्त आलेला होता. म्हणून ह्या गोळ्याला आता छान असं थ म्हणजे फ्रीजच्या थंड पाण्याने वॉश करून घेतलेलं होतं मी. आणि वॉश करून झाल्याच्या नंतर लगेचच मला तापवायला सुद्धा ठेवायचं होतं, कारण जर एक विचार असा होता का सकाळी तापवूया, पण म्हटलं चला आता आधी तापवून घेऊया, मग थंड होण्यासाठी रात्रभर त्याला बाहेर जरी ठेवलं तरी चालणार आहे आणि पुन्हा मग सकाळी त्यांना गाळता येते. कारण सकाळी पुन्हा तीच कामे तीच घाई गडबड असते आणि याच्यासाठी पुन्हा वेळ निघाला नसता किंवा हातही पुन्हा भरले असते, तितकेच भांडे सुद्धा तेवढेच घाण होतात. म्हणून म्हटलं चला आता छान असं दोन ते तीन पाण्याने वॉश करून घेतलं. जेवढं थंड पाणी असलं ना तेवढा गोळा सुद्धा इतका छान निघतो. मिक्सरमध्ये अगदी थोडासा जास्त वेळ होऊ द्यायचा आणि खूप जास्त थंड पाणी टाकायचं. मी अर्धा तासासाठी फ्रीजरमध्ये या बॉटल ठेवलेल्या होत्या आणि वातावरण आता ऑलरेडी इतकं थंड आहे ना का जास्त वेळ लागत नाही, लगेचच छान असं थंडगार पाणी तयार झालं. नंतर जे काही होतं ते पाणी मी साईडला टाकून दिलं. आमच्याकडे तर इकडच्या भागामध्ये याची कढीसुद्धा बनवतात या ताकाची, पण अजूनही मी बनवलेली नाही आणि खाल्लीसुद्धा नाही. म्हणून मग जे आहे आपलं नॉर्मली रुटीनसारखं ते आपण टाकून देतो. आणि बघा आठ दिवसाच्या तुपाचा किंवा आठ दिवसाची मलाई इतकी छान अशी झालेली होती, मोठा गोळासुद्धा तयार झालेला होता. तूप जास्त नव्हतं बट दोघांसाठी ओके होतं. म्हणून जे काही गोळा होता त्याला असा काढून घेतला. तीन वेळेस मी छान धुवून घेतला, जेणेकरून तूप आहे ना थोडं जास्त दिवस जरी टिकलं तरी वास येत नाही अजिबात. आणि जितका आपण स्वच्छ धुतो तेवढा वासही त्याचा निघून जातो. लगेचच साईडला ठेवून दिला आणि जी काही भांडी होती ना ती अशी कडकडत्या पाण्यामध्ये छान वॉश करून घेतली, कारण जितक्या पाण्यात आपण वॉश करतो ना तेवढं ते लवकर निघतात. आणि बघा याच पद्धतीने थोडाही चंपा चम्मच वगैरे न लावता होऊ दिलेलं होतं. आणि नंतर बघा इतकं छान असं तूप तयार झालेलं होतं, अगदी रवेदार. आणि ह्या वेळेस मी खूप लक्ष दिलेलं होतं, ज्याच्यामुळे अजिबात त्याला कलर वगैरे जास्त आला नव्हता. अगदी नॉर्मली जो काही कलर आहे तोच आला. मागच्या वेळेस खूप जळालं होतं म्हणून यावेळेस अगदी छान असं लक्ष दिलं. आणि मी ऐकलेलं होतं का याच्यामध्ये ना खाऊचं पानसुद्धा टाकतात किंवा दोन ते तीन पाण्याचे आपण म्हणतो ना दोन ते तीन पाण्याचे शितोळे सुद्धा टाकलेले जातात, थेंब टाकलेले जातात, ज्याच्यामुळे सुद्धा रवेदार तूप होतं. पण मी असं काहीही नाही केलं, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तूप काढलेलं होतं. सो तुम्हाला तूप कसं वाटलं? आणि अगदी खानदेशी भागामध्ये खूप जास्त बनवली जाते ही तुरीची दाणे आणि वांग्याची भाजी. तुम्ही जर खानदेशकडचे असाल तर नक्कीच रिलेट करत असाल की ह्या भाज्या आता हिवाळ्यामध्ये खूप जास्त खाल्ल्या जातात. सो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आजचा ब्लॉग अगदी साधा आणि सिंपल होता, जे काही नॉर्मल रुटीन होतं तेच तुमच्यासोबत शेअर केलं. आणि आता नक्कीच आपलं डेली ब्लॉगसुद्धा अशाच पद्धतीने येणार आहे, कारण जे जे मी दिवसभरामध्ये माझं असतं मग त्या सेवा असो किंवा डेलीचं रुटीन तेच मी तुमच्यासोबत ब्लॉग म्हणून शेअर करते. सो तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान Daily vlogs तुम्हाला आपल्या चॅनलवर नक्कीच बघायला मिळतील.
तर अशा पद्धतीने जे काही होतं ना, छोट्या चाळणीच्या साहाय्याने मी सगळं काही एक एक चम्मचने काढून घेतलं. कारण ह्या कढई कढईचं कळ म्हणजे पूर्ण जर उचलायचा प्रयत्न केला असता तर ते झालं नसतं, कारण ऑलरेडी ती खूप गरम होती. बाय.